तलाठी भरती प्रकरणामध्ये राज्य सरकारची बदनामी करू नका, नाहीतर तुमच्यावर गुन्हा दाखल करू, असं विधान राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेलं आहे. खरंय त्यांचं. 10.5 लाख विद्यार्थ्यांचा मानसिक छळ झाला तरी चालेल, पण राज्य सरकारची बदनामी मात्र झाली नाही पाहिजे. या संपूर्ण भरतीच्या प्रक्रियेच्या दरम्यान घोटाळा करणारे तेच तेच लोक सापडले तरी राज्य सरकारची बदनामी मात्र झाली नाही पाहिजे. अगदी परीक्षेच्या पहिल्या टप्प्यापासून वेगवेगळे आरोप होत होते, निकालापर्यंत हे सगळे घोळ कायम राहिले. निकालामध्ये सुद्धा असं दिसतंय की जे लोक आधी फेल झालेले होते जवळपास ते टॉपर बनून आलेले आहेत, पण याच्याबद्दल कुठलेही प्रश्न विचारायचे नाहीत, कारण राज्य सरकारची बदनामी झाली नाही पाहिजे. मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून तलाठी भरती प्रक्रियेमध्ये जे काही सुरू आहे ते खूप संतापजनक आहे आणि महाराष्ट्रासारख्या राज्याला, देशामध्ये इतक्या प्रगत असलेल्या राज्याला तलाठीसारख्या पदांची भरती सुद्धा नीट पारदर्शक पद्धतीनं आणि विना आरोप सरळ पद्धतीनं करता येऊ शकत नाही का, हा याच्यातला प्रश्न आहे. 4644 पदांची भरती होती आणि त्याच्यासाठी 10.5 लाख लोकांनी किंवा विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले होते. खरं तर बेरोजगारीची स्थिती किती दयनीय आहे हेच दाखवणारे हे आकडे आहेत. देशामध्ये UPSC साठी सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज होत नाहीत, साधारणपणे इतकेच अर्ज होतात, पण ते संपूर्ण देशभरातून असतात. पण इथं तलाठी भरतीसाठी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले होते, कारण या विद्यार्थ्यांना त्या नोकरीची गरज होती. पोटा पाण्यासाठी काहीतरी मेहनत करून आपण या सरकारी व्यवस्थेमध्ये जाऊ ही त्यांची आशा होती. पण ज्या पद्धतीचे गैरप्रकार याच्यामध्ये घडलेले आहेत त्याच्यामुळं जे सचोटीनं प्रामाणिकपणे मेहनत करतायत ते मात्र याच्यातून बाजूला पडतायत आणि जे प्रश्न विचारतायत त्यांनाच तुम्ही पुरावे द्या अशा पद्धतीचे प्रश्न सरकारकडून विचारले जात आहेत. 3 पक्षांचं 210 पेक्षा जास्त आमदार असलेल्या पाठिंब्याचं हे सरकार आहे. सगळी व्यवस्था त्यांच्या हातामध्ये आहे, पण त्यांना पुरावे विद्यार्थ्यांच्याकडून किंवा जे लोक प्रश्न निर्माण करतायत त्यांच्याकडून हवे आहेत. या संपूर्ण प्रक्रियेच्या दरम्यान अगदी पहिल्या दिवसापासूनच गैरप्रकार उघडकीस येत होते, मग तो तुमच्यासाठी पुरावा नव्हता का? 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये तलाठी भरतीची ही प्रक्रिया पार पडली आणि अगदी पहिल्याच दिवशी गणेश गुसिंगे नावाच्या व्यक्तीला नाशिकमध्ये अटक करण्यात आली. नाव नीट ऐका, गणेश गुसिंगे, कारण एखाद्या नोकर भरती घोटाळ्यामध्ये आलेलं हे पहिल्यांदाच आलेलं नाव नाहीये. याच्या आधी पिंपरी चिंचवडमध्ये पोलीस भरती घोटाळा, म्हाडाच्या नोकर भरती घोटाळ्यामध्ये हेच नाव. त्यामुळं एक घोटाळा झाला की पुढचा घोटाळा करण्यासाठी हे लोक मोकळे कसे काय असतात, त्यांना इतकं मोकळं रान आपल्या कायद्यानं कसं काय दिलेलं आहे आणि पुन्हा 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 विद्यार्थ्यांच्या म्हणजे त्यांचा मानसिक छळ करण्यासाठी आणि त्यांच्या मेहनतीवरती पाणी फेरण्यासाठी हे लोक सिद्ध म्हणजे तयार कसे काय असतात, त्यांना ही व्यवस्था मोकळं कसे काय सोडते, हा याच्यातला एकतर पहिला प्रश्न आहे. गणेश गुसिंगेला नाशिकमध्ये अटक करण्यात आली. परीक्षा केंद्रामध्ये त्याच्या बहिणीला तो पेपर पुरवत होता आणि हायटेक पद्धतीनं तो ही सगळी प्रक्रिया राबवत होता. एक टॅब, एक वॉकी टॉकी आणि 2 मोबाईल हेडफोन आणि त्याच्या मोबाईलमध्ये प्रश्नपत्रिकेचे फोटो सुद्धा पोलिसांना सापडलेले होते. रीतसर तशी FIR मध्ये सुद्धा नोंद आहे. हे झालं नाशिकमधलं उदाहरण. 5 सप्टेंबरला संभाजीनगरमध्ये सुद्धा राजू नागरे या व्यक्तीच्या विरोधात FIR दाखल करण्यात आली आणि त्याच्यावरती सुद्धा अशाच पद्धतीनं हे रॅकेट चालवल्याचा आरोप जो आहे तो करण्यात आलेला होता. अजून एक धक्कादायक बाब म्हणजे ही परीक्षा पारदर्शक पद्धतीनं व्हावी यासाठी TCS सारख्या नामांकित कंपनीला हे कंत्राट देण्यात आलेलं होतं. पण काही ठिकाणी TCS चे काही कर्मचारी जे आहेत तेच या संपूर्ण पेपरफुटीच्या रॅकेटमध्ये किंवा बोगस नोकर भरतीमध्ये सामील झालेले होते का? कारण काही ठिकाणी या कर्मचाऱ्यांच्या वरती सुद्धा आरोप आहे. आपल्याच नातेवाईकांना त्यांनी सामील करून दिलं आणि हे परीक्षेचे पेपर जे आहेत ते उपलब्ध करून दिले. अशा पद्धतीचे सुद्धा प्रकार समोर आलेले आहेत आणि प्रश्न मात्र विद्यार्थ्यांना विचारले जात आहेत. खरं तर सुरुवात जी आहे ती या वादाची फी पासून सुद्धा झालेली होती. तलाठी सारख्या भरतीमध्ये 900 रुपये प्रत्येक विद्यार्थ्याच्याकडून घेण्यात आलेले होते. जेव्हा या सगळ्या संदर्भातले प्रश्न विचारले गेले तेव्हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं क्लॅरिफिकेशन होतं की जे लोक सिरियस आहेत त्यांनीच परीक्षा द्यावी यासाठी फी जास्त ठेवण्यात आलेली आहे. आता 10.5 लाख विद्यार्थ्यांनी ऍप्लिकेशन केलं, 10.5 लाख गुणिले 900 हिशोब करा, जवळपास 90 कोटी केवळ या फीच्या पैशातून गोळा झालेले होते. मग इतकी फी जर तुम्ही घेताय तर मग परीक्षा घेतानाचा सिरियसनेस त्याच्याबद्दलचा कोण दाखवणार? दुसरी गोष्ट म्हणजे याच्या आधी सुद्धा म्हणजे महापरीक्षा पोर्टल असेल, महापवित्र पोर्टल असेल किंवा इतर पोर्टल, प्रत्येक नोकर भरतीमध्ये घोटाळ्याचे प्रकार आपण गेल्या काही वर्षांपासून बघतोय. शिक्षक भरतीचा घोटाळा असेल, मविआच्या सरकारमध्ये आरोग्य सेवक भरतीचा घोटाळा असेल, अंगणवाडी सेविकांचा भरतीचा प्रश्न असेल, प्रत्येक वेळी हे घडत आलेलं आहे. आणि त्यामुळं प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या राज्यामध्ये म्हणजे इतकं सगळं प्रगत टेक्नॉलॉजी आहे तिथं हे सगळे प्रकार जे आहेत ते वारंवार का घडतायत? राजस्थान, उत्तराखंड सारख्या राज्यांनी सुद्धा पेपरफुटी संदर्भातले कडक कायदे केलेले आहेत. 10 वर्षांची शिक्षा कमीत कमी ते जन्मठेपेपर्यंतची तरतूद त्यांनी केलेली आहे. 10 कोटी रुपयांपर्यंतच्या दंडाची तरतूद जी आहे ती राजस्थान आणि उत्तराखंड सरकारनं केलेली आहे. मग तशा पद्धतीचा कडक कायदा जो आहे तो आपल्याकडं अजूनही अस्तित्वात का नाहीये हा याच्यातला प्रश्न आहे. कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि वारंवार हे घडतंय, एकदा घडून थांबत नाहीये. दर काही महिन्यांनी हे रॅकेट जे आहे ते काम करताना दिसतंय. कारण या रॅकेटमध्ये बघा की काही ठराविक यंत्रणेमधल्या लोकांना हाताशी धरलं जातं, त्यांना पैसे पुरवले जातात आणि त्या माध्यमातून आपल्याच लोकांना कसं त्याच्यामध्ये घुसवता येईल यासाठी ही सगळी यंत्रणा जी आहे ती काम करताना दिसतेय. एकतर आधीच सरकारी नोकऱ्या ज्या आहेत त्या कमी उपलब्ध आहेत. 4600 पदांसाठी, ते देखील तलाठीच्या पदांसाठी 10.5 लाख अर्ज येत असतील तर तुम्ही त्याची कल्पना करू शकता की विद्यार्थ्यांसाठी हे म्हणजे इतकं छोटं पद सुद्धा किती महत्वाचं आहे आणि किती वेगवेगळ्या पदव्यांचे विद्यार्थी याच्यासाठी ॲप्लिकेशन करतात. पण ज्या सचोटीनं, ज्या मेहनतीनं विद्यार्थी प्रयत्न करतात त्यांच्या मेहनतीला मात्र यश येताना दिसत नाहीये, कारण याच्यामध्ये गैरप्रकार होऊन वेगळेच लोक याच्यामध्ये शिरताना दिसतात आणि त्यामुळं या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी जी आहे ती होणं आवश्यक आहे. निकाल आला आता तलाठी भरतीच्या प्रक्रियेचा आणि त्याच्यामध्ये सुद्धा वाद झाले. एक नॉर्मलायझेशनची प्रक्रिया आहे ती याच्यामध्ये राबवण्यात आली, कारण 57 सत्रामध्ये ही परीक्षा जी आहे ती घेण्यात आलेली होती. ऑनलाईन परीक्षा होती, प्रत्येक ठिकाणी जवळ सेंटर उपलब्ध असावं या माध्यमातून सुद्धा म्हणजे इतक्या वेगवेगळ्या प्रश्नांचा संच जो आहे तो तयार करण्यात आलेला होता आणि सर्वांसाठी एकच काठिण्य पातळी असावी यासाठी हे नॉर्मलायझेशन, गुणांच्या सामान्यीकरणाचं टेक्निक जे आहे ते राबवण्यात आलं असं सरकारचं म्हणणं आहे. ठीक आहे, एक पद्धत म्हणून समजा आपण गृहीत धरू की नॉर्मलायझेशन आवश्यक आहे, पण याच्यामध्ये जे प्रकार दिसत आहेत, विद्यार्थ्यांनीच हे प्रकार उघडकीस आणलेले आहेत की काही नातेवाईकांना समान गुण मिळालेले आहेत, काही ठिकाणी जे वनभरतीच्या परीक्षेमध्ये कमी गुण मिळालेले होते किंवा जवळपास फेल झालेले होते ते याच्यामध्ये टॉपर ठरलेले आहेत. एकाच ठिकाणच्या सेंटरवरच्या विद्यार्थ्यांना कमी जास्त गुण वाढवून कसे काय मिळालेले आहेत, हे सगळे याच्यामधले प्रश्न आहेत आणि त्याची उत्तरं जी आहेत ती समाधानकारक आतापर्यंत तरी सरकारला देता आलेली नाहीयेत. त्यामुळं ही सगळी भरती प्रक्रिया रद्द करा अशा पद्धतीची मागणी विद्यार्थी करताना दिसत आहेत. आता त्याच्यामध्ये सुद्धा काही मतप्रवाह आहेत की ही प्रक्रिया पूर्ण रद्द व्हावी का. काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असं पण आहे की आम्ही इतकी तयारी केली, त्याच्यानंतर ही परीक्षा दिलेली आहे, आता सगळी प्रक्रिया रद्द झाली तर पुन्हा आम्हाला प्रयत्न करावे लागतील. पण जर पहिल्या टप्प्यापासून इतके सगळे घोळ होत असतील तर ही परीक्षा जी आहे ती पुन्हा व्हावी असं सुद्धा काही विद्यार्थ्यांचं याच्यामध्ये म्हणणं आहे. आणि महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जिथं म्हणजे आपण असं वारंवार म्हणतो की आपलं राज्य प्रगत आहे, पण तलाठी सारख्या पदाची भरती सुद्धा जर आपल्याला नीट पारदर्शक पद्धतीनं घेता येत नसेल तर मग आपल्या संपूर्ण व्यवस्थेसाठी ही किती शर्मेची बाब आहे याचा सुद्धा विचार जो आहे तो या निमित्तानं व्हायला पाहिजे. खरं तर विद्यार्थ्यांचं म्हणणं हे पण आहे की MPSC ला परीक्षा ही घ्यायला लावा. MPSC कडून सुद्धा याच्या आधी इतिहासामध्ये घोटाळे झालेले आहेत, पण MPSC कडं ऑनलाईन परीक्षा घेण्याची तरतूद जी आहे ती अद्याप नाहीये. त्यामुळं ऑफलाईन पद्धतीनं परीक्षा घ्यावी लागेल. दुसरीकडे TCS सारख्या कंपनीचं नाव म्हणजे TCS ला कंत्राट दिलं, TCS आणि IBPS, पण जर त्यांचेच कर्मचारी याच्यामध्ये सापडत असतील तर TCSच्या सुद्धा प्रतिष्ठेचा हा प्रश्न आहे आणि त्यांनी सुद्धा ही बाब जी आहे ती गांभीर्यानं घ्यायला पाहिजे. दुसरं म्हणजे याच्यामध्ये सगळ्यात मूलभूत प्रश्न आहे, ज्या डिजिटल इंडियाचा आपण डांगोरा पेटतो तर त्या डिजिटल इंडियाचं नेमकं होतं काय? आपल्याला एक साधी ऑनलाईन परीक्षा जर पारदर्शक पद्धतीनं घेता येत नसेल, त्याच्यामध्ये जर गैरप्रकार रोखता येत नसतील तर मग कसलं डिजिटल इंडिया? विद्यार्थ्यांच्या मानसिक आयुष्याशी इथं मानसिक त्यांचा छळ होतोय, त्यांच्या मेहनतीवरती पाणी फेरलं जातंय आणि त्यामुळं जर ऑनलाईन प्रक्रिया राबवायची असेल तर ती किमान पारदर्शक पद्धतीनं आणि विना घोटाळा विना रॅकेट आपल्याला करता येऊ शकत नाही का? आणि देशातल्या एखाद्या नामवंत TCS सारख्या कंपनीला सुद्धा जर ती तशी करता येत नसेल, त्यांच्या सुद्धा प्रक्रियेमध्ये जर काही असेच कर्मचारी फितूर होत असतील तर ही खूप चिंतेची बाब आहे. आणि त्यामुळं तलाठी भरती प्रकरणामध्ये हे जे सगळे आरोप होत आहेत त्याची खूप गांभीर्यानं चर्चा होणं आवश्यक आहे. केवळ कोणीतरी आरोप करतायत म्हणून त्यांना राजकीय हेतून आरोप आहेत असं म्हणून बाजूला ठेवता येणार नाही आणि कायमस्वरूपी याच्यावरती एक महाराष्ट्रामध्ये कायदा होणं सुद्धा गरजेचं आहे. काही दिवसांपूर्वी त्या संदर्भात समिती नेमल्याच्या बातम्या मी बघितल्या, पण विद्यार्थ्यांच्या एकूण आयुष्याशी होणारा हा खेळ जो आहे तो आता थांबला पाहिजे. तलाठीसारखं पद जे महसुली व्यवस्थेमध्ये कनिष्ठ पद आहे सर्वात, त्याची भरती सुद्धा जर आपल्याला नीट करता येत नसेल तर मग आपण इतर पदांची भरती नेमकी कशी करणार, हा सुद्धा याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तलाठी भरतीच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील, सूचना असतील तर त्या देखील नक्की कळवा. त्या सगळ्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे आणि चॅनेल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.